माझं कुठे चुकलं? लगबगीनं सकाळची कामं आटोपून राधाबाई सायन हॉस्पिटलला पोहोचली. राहुल, राधाबाईचा नातू, लेकीचा लेक, गेले महिनाभर आजारी होता. डॉक्टरांनी त्याला क्षयरोग सांगितला. जेमतेम पस्तीशीतला तरुण, पण व्यसनांच्या अधीन गेलेला आणि आता आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजत होता. त्याच्यासारखेच अनेक रुग्ण आजूबाजूला राधाबाईला दिसत होते आणि त्या रुग्णांचे नातेवाईक तिला स्वतःसारखेच असहाय्य दिसत होते. राधाबाई त्याच्या पायापाशी बसल्या. त्याच्या कृश झालेल्या देहाकडे आणि चेहऱ्याकडे पाहत हिशोब लावित होत्या की आपण कुठे कमी पडलो. जे हवं ते दिलं, काहीच कमी नाही पडून दिलं, मग त्याने असं का केलं? तिच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. त्याच्या हळुवार हलणाऱ्या पोटाकडे तिची एकटक नजर होती. 3 वर्षांचा होता तेव्हा त्याच्या बापाने त्याच्या आईला आणि राहुलला वाऱ्यावर सोडलं. तेव्हापासून दोघे मायलेक आजीकडेच होते. पण काळाचा फास राहुलच्या आईला 2 वर्षांनी घेऊन गेला. वयाच्या अवघ्या 5 वर्षात राहुल पोरका झाला. मग आपणच त्याचे आईबाप झालो. त्याला कधीच काही कमी पडू दिले नाही. पण चुकीच्या संगतीने राहुल बऱ्याच कमी वयात वायाला गेला. त्याची पहिली तक्रार त्याच्याच एका वर्गमित्राने वयाच्या 9व्या वर्षी केली होती. तो मोठ्या आत्मीयतेने सांगत आलेला, आजी, तुमचा राहुल तंबाखू खातो. पण माझा विश्वास तेव्हा खूप मोठा होता. राहुल असं करणारच नाही. उलट त्या तक्रार करणाऱ्या मुलालाच मी झापले होते. त्यानंतर 2 वर्षे माझ्यापर्यंत कोणी आले नाही. पण एक दिवस त्याच्या शाळेच्या शर्टात तंबाखू सापडली. मला धक्काच बसला. एवढूसा पोर आणि हे चाळे. मी राहुलला झोपेतून उठवून 2 कानाखाली लगावल्या. मला वाटलं तो रडेल, गयावया करेल, पण तो म्हणाला, अगं आजी, हे सगळेच खातात, यात काय मोठं? आमचे शिक्षक आमच्या समोर खातात, मग चल त्यांना पण मार, येते का बोल. मला शब्दच सुचेनात. क्षणभर मला मीच अपराधी असल्यासारखं वाटलं. पण मी शुद्धीवर आले. मी त्याला चांगलाच फैलावर घेतला. त्याच्या अंगातला रगेलपणा मला नवीनच होता. मला काय करावे सुचेना. शेवटी मी त्रागा करून स्वतःच रडू लागले, पण त्याला पाझर फुटेना. तो अंगात शर्ट अडकवून जवळ पडलेली तंबाखूची पुडी उचलून निघून गेला. 11 वर्षाचा नातू माझा एवढा निर्ढावला कसा आणि कधी? मला आश्चर्य वाटले.
हेच माझे संस्कार होते का? मी तर त्याला अजूनही हाताला धरून शाळेत नेते, घेऊन येते. त्याला शाळेत सोडल्यावर मी कामाला जाते. मग चुकलं कुठे? मी शाळेत एकदा शिक्षकांना भेटून याला चांगला चोप द्या म्हणून सांगायला गेले. मुंबई महानगरपालिकेची शाळा. शिक्षक आपलं नक्कीच ऐकतील मला खात्री होती. मी राहुलला थेट वर्गापर्यंत सोडायला गेले. त्याने एक दोन वेळा तू जा म्हणून सांगितलं, पण मी नाही गेले. तो वर्गात बसला मगच मी तिथून बाहेर आले आणि थेट शिक्षकांच्या खोलीत गेले. बरेच शिक्षक होते तिथे. मी गोंधळले. त्यातल्या एका बाईने विचारले, मावशी, कुणाला भेटायचंय? मला काहीच सांगता येईना. मग त्यांनी विचारलं, विद्यार्थ्याचं नाव काय? मी सांगितलं, राहुल तांबे. नाव ऐकून पलीकडच्या टेबलावर बसलेले एक शिक्षक थेट माझ्या पुढ्यात येऊन उभे राहिले. तुम्ही आजी का त्याच्या? कुठं आहे ना तू? आणा समोर. एक वर्ष झाले तुम्हाला निरोप देऊन, तुम्ही आज आलायत. गरज नसेल तर नाव कमी करा ना शाळेतून. उगाच बाकीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान कशाला? सरांनी माझीच हजेरी घेतली. मी हिंमत करून म्हणाले, पण मला त्याने कधीच सांगितलं नाही शिक्षकांनी बोलावलंय म्हणून. त्यावर ते सर खवळलेच. अहो, तो सांगत नाही म्हणून दुसऱ्या मुलाकडे निरोप दिला तर हा त्या मुलाला धमक्या देतो, घरी आलास तर मारीन म्हणून. एकदा मी स्वतः त्याला धरून घरापर्यंत येत होतो. अचानक हाताला हिसका देऊन कुठे पळाला माहीत नाही, पण मला परत त्या चाळीतून बाहेर पडायला 20 मिनिटे लागली. मागे बसलेल्या शिक्षकांना हसू आवरेना. सरांनी मागे पाहिले, सगळे गप्प झाले. त्यांनी हजेरीची वही समोर धरली आणि म्हणाले, हे बघा, गेल्या वर्षात 45 दिवस हजर होता. यावर्षी 4 महिन्यात 13 दिवस हजर. उगाच शासनाचा नियम आहे की 7वीपर्यंत कोणाला नापास करू नये म्हणून ठेवलाय, पण पुढचं वर्ष त्याचं शेवटचं असेल लक्षात ठेवा. मी सरांचे शब्द ऐकून सुन्न झाले होते. डोकं बधीर झालं. मला काहीच सुचेना. मी खोलीबाहेर गेले. मी तिथे का गेले हेच मला आठवेना. मी परत माझ्या कामाच्या दिशेने वळले. चार घरची धुनी भांडी करता करता नातवाला शिकवत होते. माझ्या म्हातारपणीच हाच माझा आधार होईल असं वाटलं होतं, पण दुर्दैव. शाळा एकदाची सुटली आणि वयाच्या 13व्या वर्षी राहुलने पहिली चोरी केली. एका मैदानात एक टेम्पो उभा होता. त्यात काही लोखंडी वस्तू होत्या. राहुलने त्या उचलून थेट भंगारचे दुकान गाठले आणि 2 तासातच त्या गाडी मालकाने पोलिसांच्या मदतीने राहुलला पकडले. पोलीस ठाण्यात नेऊ नका म्हणून मी पोलिसांचे पाय धरले. शेवटी नाईलाजाने पोलिसांनी 4 फटके टाकून त्याला सोडले.
राहुल सुटला, पण सगळीकडे दहशत निर्माण करू लागला. लोक त्याला घाबरू लागली. चोऱ्या, मारामाऱ्या या गुन्ह्यात तो जेलमध्ये जाऊ लागला. तंबाखूचं व्यसन त्याच्यासाठी किरकोळ झालं होतं. आता गांजा, चरस अशा नशेच्या पदार्थांची त्याला सवय लागली होती. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी कंटाळून त्याची टाच कापून टाकली. तेव्हापासून चोऱ्या कमी झाल्या. नशा करून करून शरीराची लक्तरं झाली होती. अंतर्मनातल्या या संवादातून सगळा दोष आपलाच आहे असं राधाबाईला जाणवू लागलं. आपण त्याला पोरका म्हणून जपलं. त्याच्या तक्रारी घेऊन आलेल्या लोकांबरोबर आपण त्याचीच बाजू खरी ठरवून भांडलो. कित्येकदा पोलिसांनी बालसुधारगृहात टाकण्याचा प्रयत्न केला, पण आपण पैसे देऊन पदर पसरून एकुलता एक आधार आहे अशी भावनिक गळ घालून कायमच त्याला वाचवले. आता त्यांच्या चुकांचा जणू त्यांना साक्षात्कार झाला. त्याचा सारा इतिहास राधाबाईला अगदी काल परवा घडल्यासारखा आठवत होता. राहुल हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यापासून अनेक जण त्याच्या मृत्यूच्या बातमीची वाट पाहत होते. राधाबाईच्या डोळ्यात अश्रूंची दाटी झाली होती. राहुलचं पोट हलताना दिसत नव्हतं. तिने पटकन पदराने डोळे पुसले. त्याचा पाय गदगदा हलवला, हात हलवला. सगळंच थांबलं होतं. त्याचं शरीर शांत होतं. दुःख, वेदना, राग, द्वेष अशा साऱ्या भावभावनांचा लोंढा राधाबाईच्या डोळ्यातून झरत होता. श्री स्वामी समर्थ. मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ज्यामुळे पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद.